मी योगेश राजेंद्र भागवत. मी सकाळी कामावरती असताना मला अचानक माझ्या मिसेसचा फोन आला की तुमच्या आपल्या स्वराचा व तात्यांचा अपघात झाला आहे शारदानगर माळेगाव. ते मित्रांनी त्या गोष्टीची कल्पना जवळच्या मित्राला विठ्ठल चव्हाण त्यांना दिली व त्यांना त्या घटनास्थळी जायला लावलं. पप्पा गंभीर जखमी होते व स्वरा देखील, माझी मुलगी एक इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड तिच्या नावावरती विविध खेळात ती एक चांगल्या पद्धतीने प्रावीण्य पूर्ण कामगिरी करते, ते देखील गंभीर स्वरूपाने जखमी. तर दोघांनाही फोनवरती तिकडं बारामतीला गिरिराज हॉस्पिटलला न्यायला सांगितलं विठ्ठल चव्हाण यांना. त्यानंतर ते बारामतीला घेऊन गेले.
आता काय सिच्युएशन आहे पेशंट?
आता मुलगी ICU आहे, पप्पा अपघाती मृत्यू पावलेत.
काय कुणाची चूक वाटते यामध्ये? काय सकाळी जो ST?
अपघात झाला, भरधाव गाडीने, भरधाव बसने त्यांना चिरडलं. पण तो चूक काय, अपघात आहे, अपघाताला काय चूक नाही.
पण प्रत्यक्षदर्शी तू
तिथं स्पीड ब्रेकर वगैरे त्या गोष्टी पाहिजेत. शेवटी चूक आहे ना ती PWDचीच म्हणावं लागेल, कारण की टर्न आहे तिथं. आता ह्या महिन्यातील मला माहिती मिळाली त्यानुसार हा पाचवा अपघात आहे. म्हणजे जेणेकरून तिथं त्या गोष्टीची दक्षता प्रशासनाने घेतली पाहिजे, एवढ्याच गोष्टी मला फक्त वाटतं, जेणेकरून निष्पाप जीव कोणाचा जाऊ नये, एवढंच फक्त वाटतं.
आता काय मागणी तुमची?